माननीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस निर्णय त्यांनी दिला होता गेल्या दहा वर्षाची ज्यांची परवानगी आहे त्यांना परवानगी घेण्याची गरज नाही सलग त्यांनी पाच वर्ष त्यांना परवानगी देण्यात यावी असं प्रशासनाला त्यांनी सांगितलेलं होतं परंतु ह्या वर्षी असं कुठेही होताना दिसत नाहीये परवानगी कुठे मिळत नाहीये आम्हाला प्रत्येकाला प्रत्येक मंडळाला सगळीकडे दारोदार फिरायला लागतोय मिटिंग अटेंड करायला लागतंय कुठं या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा आणि सलग पाच वर्ष परवानगी ही द्यावी अशी सगळ्या मंडळांची विनंती आहे तुम्ही हे सांगितलं का की मागच्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला तरी तुम्ही असं वार प्रत्येक मिटिंग मध्ये मध्ये आम्ही ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून देतोय परंतु याच्यावर कुणीही लक्ष आता दे, देताना आम्हाला दिसत नाही तर काय गुन्हा मार्ग नाही निघाला तरी गणेश मंडळ सगळे त्यांची त्यांची तयारी पूर्ण करणार आहे कुठल्याही प्रकारचं कोणाला आम्ही जुमानणार नाही परवानगी द्या अथवा नका देऊ आम्ही आमचा गणेश उत्सव हा मोठ्या प्रमाणात जोरदार पद्धतीने साजरा करणारच आहोत असं आमच्या सगळ्या गणेश मंडळ महामंडळाच्या मा, अध्यक्ष व आमच्या सगळ्यांचा हा निर्णय झाला गणेश मंडळाचे पदाधिकारी काय कारण असं आहे की गणेश गणेश महामंडळाला वादीच कोण राहील आम्ही आज ज्या समस्यामध्ये जुडतोय भले आमची एक एक खिडकी योजना अजूनपर्यंत आम्हाला परमिशन आलेली नाहीये कुठल्याच मंडळाला परमिशन नाही आलेली त्यामुळे एमएससीबी देत नाही परत एम ने आमचे दहा वर्षापासून आमचे डिपॉझिट घेतले ते परत मिळत नाहीये परत एमएससीबी मध्ये डिक्लेअर केले होते घरगुती पद्धतीने लाईट मीटर लावलं पण ते आम्हाला कमर्शियल लाईट मीटर लावतात दुसरी गोष्ट म्हणजे आमचं आहे की देखाव्या हा बारा वाजेपर्यंत ओपन ठेवावा कारण की जे भाविक बघायला येतात ते लांबून येतात आणि त्यांना थोडा वेळ मिळत नाही आणि दहा वाजता बंद केल्यानंतर त्यांचं हिट मोड होतो त्यामुळे तो, तो देखावा आम्ही वाजेपर्यंत ओपन करावा अशी आमची मागणी आहे गणपतीचं इतर ठिकाणी सगळ्या सगळ्यांना पुन्हा मुंबई कोल्हापूर सोलापूरला गणपती विसर्जनला शेवटचा गणपती विसर्जन पर्यंत परमिशन आहे तर आम्हाला पण पारंपरिक पद्धतीने गणपती शेवटचं विसर्जन करायची ती परमिशन द्यावी या मागणीसाठी आम्ही विसर्गन महापालिका दखल घेत नाहीये प्रशासन कोणीच दखल घेत नाही महापालिका परमिशन देते ना सगळ्या परमिशन एकमेकांवर अडून आहे महापालिकेने दिलं तर पोलीस पोलिसांनी दिलं तर एमएससीबी त्यामुळे आम्ही प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन आम्ही तेच दा, दा, मागते पण महिन्यापासून आम्ही फॉर्म भरलेले पण आजपर्यंत अजून परमिशन आमच्या हातात आलेली नाहीये पण प्रशासनाकडे सांगितलं तर विभागवार बैठका होत आहेत सर्वत्र पण आता राहिले फक्त सहाच दिवस अजून त्या बैठका करता करता आम्ही डेकोरेशन करायचं का बैठका करायचं नाही आणि परमिशन नाही आल्यामुळे आमचे जे डेकोरेशनला ते पण नाही आमच्याकडे जिल्ह्यात नाही कोणाशीच माझं बोलणं नाही झालं कोणी दखल पण घेत कोणी दखल पण नाही घेत निवडणुकीचा जो वाद आहे रात्री बारा नंतर पण ते आपण आहे हो आज मी भुजबळ साहेबांकडे आमचं परमिशनचा मुद्दा मांडणार आहे डेकोरेशनचा आमचं डेकोरेशन देखावा हा ओपन रहावा बारावीपर्यंत तो मुद्दा मांडणार आहे आणि मिरवणुकीचा मुद्दा मांडणार आहे मुंबई अशी अपेक्षा तर आम्ही घेऊन आलेलो आहे